जय महाराष्ट्र मित्रांनो, बातमी येते थेट मुंबई शहरातून. मुंबई शहरात एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मोठा झटका मित्रांनो. 15 नगरसेवक थेट थेट उद्धव ठाकरे यांच्या मातोश्रीवरती. मित्रांनो, नेमकं काय घडलंय आज संध्याकाळी मुंबईत? मित्रांनो, या घडीची सर्वात मोठी घडामोड. मुंबईच्या राजकारणात पुन्हा एकदा नवीन रंग भरण्यास सुरुवात. उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्या युतीने शिंदे गटाचे धाबे मुंबईत दणाणल्याची महत्वाची अपडेट. मित्रांनो, कोण कोण आहेत ते नगरसेवक ज्यांनी उद्धव ठाकरे यांच्याशी आज केला संपर्क आणि संपूर्ण गटच उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत येणार? 15 नगरसेवकांची नावाची यादी, तो कोणता गोट आहे, कुठले आहेत नगरसेवक? मित्रांनो, याकडे बघूया सविस्तर बातम्या. मुंबईमध्ये मित्रांनो आता खूप मोठ्या घडामोडी घडू लागल्या आहेत, हालचाली घडू लागल्या आहेत. त्यामुळे सध्या देशाच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्या बंधूंची खूप मोठी चर्चा सुरू झाली असून यातच आता मित्रांनो सगळ्यात मोठी घडामोड मुंबईतून येऊ लागली आहे. मुंबईच्या मराठी बहुल भागातून आता शिंदेच्या सगळेच्या सगळे नगरसेवक आता राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या संपर्कामध्ये. आज संध्याकाळी शिंदेगटातील 15 नगरसेवकांनी उद्धव ठाकरेंशी संपर्क साधला आणि शिवसेनेत प्रवेश करण्यासाठी मित्रांनो त्यांनी आग्रह दर्शवला आहे. आम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये शिवसेनेत घ्या घ्या आणि आम्हाला निवडून आणा असे सध्या नगरसेवक म्हणतात. उद्धव ठाकरेंनी मात्र या नगरसेवकांना वॉच स्टे स्टे थांबवले, म्हणजे त्यांना थांबवले की आता आम्ही कोणत्याही प्रकारची लगेच लगेच निर्णय घेऊ शकत नाही. आज आमदारां शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आज आमदारांची खासदारांची मुंबईत बैठक घेतली. या बैठकीदरम्यान सर्वात मोठी माहिती सध्या आपल्या प्रसारमाध्यमांच्या ऐवजी आपल्या नगरसेवकांना, आमदारांना, खासदारांना दिली. मुंबईमधून शिंदेगटाचे आपल्या हाताला बहुतांश नगरसेवक लागल्यात. पुढील आठवड्यामध्ये अजून 35 नगरसेवक देखील आपल्या हाताला लागतील. मित्रांनो, मुंबईत उद्धव ठाकरेंनी आपल्या आमदारांना आणि खासदारांना विचारलंय की या नगरसेवकांना आपल्याकडे प्रवेश द्यायचा की नाही, तुमच्यावरती मी सोडतोय, असं ठाकरेंनी थेट या आमदारांना खासदारांना सांगितल्यामुळे सध्या मुंबईच्या राजकारणात शिंदेच्या शिवसेनेला गरगर लागल्याचं चित्र सध्या मुंबईतून समोर येतंय. त्यामुळे मित्रांनो ही पहिली पायरी आहे, हा नेमका ट्रेलर आहे. आगामी काळात तुम्हाला मुंबईत पिक्चर बघायला मिळेल असं उद्धव ठाकरेंच्या सूत्रांनी सांगितलंय. अजून शिंदे सेना संपूर्णपणे रिकामी होण्याच्या मार्गावर मुंबईमध्ये आहे. राज उद्धव ठाकरे या दोघांची युती झाल्यामुळे मुंबईमध्ये शिंदे सेनेला काहीच जागा मिळणार नाही, शून्य जागा देखील मिळू शकतात अशा प्रकारचे सध्या निकाल सांगतोय. यामुळे आगामी काळात मुंबईतील सगळी मराठी मतं ठाकरे बंधूंना पडल्याच्या नंतर आपण इथे राहून काय करायचं, आपला पराभव निश्चित आहे. यामुळे बहुतांश नगरसेवकांनी ठाकरेंशी संपर्क साधला. उद्धव ठाकरेंना माफी मागून आपण शिवसेनेत प्रवेश करूया. या नगरसेवकांनी देखील उद्धव ठाकरेंशी संपर्क केलाय, ठाकरेंशी बातचीत केली आहे. त्या नगरसेवकांना प्रवेश द्यायचा की नाही आता उद्धव ठाकरे आपल्या पातळीवर ठरवतील. मात्र सध्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे सोन्याचे दिवस, सुगीचे दिवस, तर शिंदे गटाला मात्र पहिल्यांदाच मोठा झटका बसल्यामुळे आगामी काळामध्ये शिंदे गटाचं काय होईल हे आपल्याला सांगायची गरज नाही. कारण की मुंबईच्या या निवडणुकीमध्ये आता जर असे नगरसेवक फुटत असतील तर आगामी काळामध्ये संपूर्ण शिंदे सेना रिकामी झाल्याशिवाय आपल्याला दिसणार नाही. ते नगरसेवक कोणते, त्या नगरसेवकांची नावं काय आहेत, परंतु हे सगळे नगरसेवक परळ, परळ, लालबाग, नंतर दादर, माटुंगा या सगळ्या मराठी बहुल भागातील सगळेच्या सगळे शिंदे सेनेत प्रवेश करणाऱ्या नगरसेवकांनी आता उद्धव ठाकरेंची साथ देण्याचं ठरवलंय. त्यामुळे मुंबईत ठाकरेंचा आवाज आतापासूनच घुमायला सुरुवात झाली. आगामी काळात राज ठाकरेंच्या शिवसेनेत देखील प्रवेश होतील. मित्रांनो, यावरती प्रतिक्रिया द्या.